नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले सिक्कीम दौऱ्यावर असून रँगोपो येथील रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता मेळावा आटपून गंगटोक कडे रवाना होताना रस्त्यात वादळी वारा आणि पावसामुळे भला मोठा वृक्ष नामदार रामदास आठवले यांच्या गाडीसमोर कोसळला. या अपघातात नामदार रामदास आठवले यांची गाडी थोडक्यात बचावली. यावेळी आठवले स्वतः गाडीतून उतरून वृक्ष रस्त्याच्या बाजूला काढण्याकडे लक्ष दिले. यावेळी नामदार रामदास आठवले यांच्यासमवेत रिपब्लिकन पक्षाचे ईशान्य भारत प्रभारी विनोद निकाळजे, महेश्वरी धनंजोम, विजय बोरा आदी मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती पक्षाचे प्रसिद्ध प्रमुख हेमंत रानपिसे यांनी दिली. धन्यवाद. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Khara Samna News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Khara Samna News network.